सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज आपण अकोला येथील रहिवासी असलेल्या एका स्वामी सेवेकरी ताईंचा खूप रोमांचक असा अनुभव त्यांच्याच शब्दामध्ये बघणार आहोत. हा अनुभव ऐकताना प्रत्येकाला असे वाटेल की हे खोटं बोलत आहेत, असं कुठे घडतं का? या भीतीनेच या ताईंने तब्बल 18 वर्ष हा अनुभव कुणालाही सांगितला नाही, पण त्यांनी आज हा अनुभव आपल्यासोबत शेअर केला आहे. चला तर मग या ताईंच्या शब्दात या सुंदर अशा अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामींचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन. स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासोबत जे काही सांगणार आहे त्यातील एक एक शब्द हा खरा आहे आणि आज मी जी काही आहे ती फक्त आणि फक्त स्वामींच्या कृपेमुळे, स्वामींमुळे आहे. स्वामी भक्तांनो, सर्वप्रथम सांगते की मी स्वामी सेवेमध्ये कशी आली. स्वामी सेवेत येण्याचं कारण म्हणजे आमची शाळा होती, कारण आमच्या शाळेच्या जवळच स्वामींचं खूप मोठा मठ होता. तिथे मी रोज शाळेच्यामध्ये महाराजांच्या मठात जायची, त्यांची आरतीचा प्रसाद घ्यायची, त्यानंतर नामस्मरणाची सेवा वगैरे व्हायची. मला तिथे गेल्यानंतर खूप छान वाटायचं. तेव्हापासून मी स्वामींच्या सेवेमध्ये आहे. मला थोडं जरी संकट आलं तर मी स्वामींना हाक मारत असायची आणि स्वामी माझ्या मदतीला खरंच धावून येत असायचे. त्यामुळे माझा स्वामींवरचा विश्वास हा फार वाढत गेला आणि स्वामींची सेवा सुरू झाली. मी ज्यावेळेस 10वीला होते त्यावेळेस माझे पेपर वगैरे झाले. पेपर झाले त्यानंतर लगेचच मला वयाच्या 17व्या वर्षीच मला गव्हर्मेंट जॉब मिळाला. गव्हर्मेंट जॉब मिळाल्यानंतर मला सिन्नरला यावं लागलं आणि सिन्नरला आल्यानंतर माझ्यासोबत कोणीच नव्हतं. मग मी माझी ज्या मैत्रिणी आहे त्यांच्यासोबत एका रूमवरती राहू लागले. तिथे मात्र स्वामींची काही सेवा माझ्याकडून होत नव्हती, पण जशी जमेल तसं नामस्मरण धावपळीच्या याच्यामध्ये, पण मला जेव्हा जेव्हा आठवण येईल तेव्हा मी स्वामींचं नामस्मरण करत असायची. बाहेर निघाल्यानंतर गाडीवर, दुकानावरती कुठे स्वामींचा फोटो दिसला, काही दिसलं तर लगेच माझं असं हे व्हायचं, पाया पडण्यासाठी तिथे हे व्हायचं आणि मनात वाटायचं इथं जर मठ असता तर म्हणजे किती भारी झालं असतं. दिंडोरीला जो मोठा मठ आहे तिथे आम्ही जाण्याचंही ठरवलं होतं आणि तिथेही गेलो होतो. त्यानंतर अशीच सेवा माझी सुरू होती. त्यानंतर काय झालं स्वामी भक्तांनो, आता मी तुम्हाला जे काही सांगणार आहे ते तुम्हाला अक्षरशः खोटं वाटेल, पण ते प्रत्यक्षात माझ्यासोबत घडलेलं आहे, त्यामुळे मी तुम्हाला सांगत आहे.
खूप जण मला म्हणतील की ही डोक्यावरती पडलेली आहे म्हणून हिला काही भास होतो. त्यामुळे मी हा अनुभव आत्तापर्यंत कुणालाही सांगितला नाही. पण आज 18 वर्षानंतर मला काय माहीत स्वामींचीच आज्ञा झाली की हा अनुभव मी सांगावा. खूप मनातून आलं, स्वामींची इच्छा आहे म्हणून आज हा अनुभव तुम्हाला सांगते. माझे लग्न वगैरे झाले, सर्व काही व्यवस्थित सुखी चालू होतं. मी काय झालं, गाडीवरती ड्युटीला चाललेली होती. गाडीवरती जात असताना माझा खूप जबरदस्त ॲक्सिडेंट झाला. मी आणि माझी मैत्रीण आम्ही दोघीजणी होतो. इतका जबरदस्त ॲक्सिडेंट झाला, माझी मैत्रीण ही फार लांब उडून पडली होती आणि त्यानंतर माझ्या डोक्याला फार जबरदस्त मार लागला. इतका मार लागला ना की मी पूर्ण ओलीचिंब झाली होती रक्ताने. इतकं जबरदस्त मला ती झालं होतं, मार लागला होता डोक्याला. मला काहीच आठवत नव्हतं, मी बेशुद्ध झालेली होती. त्यामध्ये काय झालं की मला असं दिसत होतं की कोणीतरी येत आहे, खूप भयानक काळे माणसं आहेत आणि ते माझा जो प्राण आहे ते ओढून नेत आहेत. माझं ते नेत असताना काय झालं की समोरून अशी एक मोठा लख्ख प्रकाश पडला. त्या लख्ख प्रकाशामध्ये महाराजांनी त्याला असं मागे लोटून दिलं आणि तो प्राण पुन्हा माझ्या. त्यानंतर मला हॉस्पिटलला जेव्हा घेऊन गेले, ॲडमिट वगैरे केले, डॉक्टरांनी बघितलं तर खूप मोठी जखम झालेली होती. डॉक्टरांनी केस वगैरे कट केले. त्यानंतर मला जवळपास 7 ते 8 टाके पडले होते. डोक्याचा CT scan वगैरे केला, सर्व व्यवस्थित होतं. रक्तस्राव खूप झालेला होता, त्यामुळे मला रक्त चढवावं लागलेलं होतं. माझ्याच बाबतीत असं का बरं घडलं, मीच का बरं हे असं झालं, असे असंख्य प्रश्न माझ्यासोबत येत होते. स्वामी, तुम्ही मला वाचवू शकत होता, तुम्ही माझ्या एवढं म्हणजे मोठं संकट माझ्यावरती येऊ द्यायला नव्हतं पाहिजे, असं असंख्य प्रश्न माझ्या मनामध्ये येऊ लागलेले होते. त्यावेळेस मग काय झालं की पुन्हा मला असंच स्वप्न पडलं. जेव्हा मी तिथे झोपलेली होती तेव्हा स्वप्न पडलं की बाळा, यापेक्षा काहीतरी खूप वाईट घडणार होतं आणि ते थोड्यावरतून निभावलं. तू आमच्या सेवेत होती, आमची सेवा करत होती, त्यामुळे आम्ही तुला वाचवलं आहे. आज तुझा काळ वेळ दोन्हीही होतं, पण तुला जे दिलेलं आयुष्य ती आमची देणगी आहे, हे आमचे तुझ्यावरती उपकार आहे, असं स्वामी म्हटले. त्यानंतर मग मला जाग आली आणि मग डोळ्यातून आपोआप पाणी गळत होतं की हे खरंच स्वामींनीच केलं म्हणून दिलं. त्यानंतर मग मीही स्वामींना मनात म्हटलं, खरंच स्वामी, तुम्ही मला दिलेले हे आयुष्य तुमचेच उपकार आहे. हे तुमचे उपकार कसे फेडावे हे मला कळत नाही, कसे फेडू मी हे उपकार. त्यानंतर 8-10 दिवसांनी मला डिस्चार्ज झाला. मी घरी आले आणि सर्वप्रथम मी मठामध्ये गेले. तिथे जाऊन मग मी पेढे वगैरे सर्वांना दिले आणि स्वामींना एक प्रश्न विचारत होती, तुमचे उपकार मी कसे फेडू, काय करू जेणेकरून तुमचे माझ्यावरचे हे उपकार फिटेल.
त्याच वेळेस काय झालं की जे काका आहे मठामधले, ते काका आले आणि माझ्या म्हणजे मी त्यांना पेढा दिला, तर ते बोलत होते बरी आहेस का असं तसं त्यांनाही कळालं होतं. तर मी म्हटलं हो, स्वामींच्या कृपेने बरी आहेत. त्यांना मग मी सांगितलं की असं असं मला दृष्टांत झाला, असं स्वप्न पडलं. तर मग ते म्हटले, अगं स्वामींचे उपकार फेडायचे असेल तर एकच काम करायचं, जे कोणी दुःखित पीडित आहेत त्यांना तू स्वामींचा मार्ग सांगायचा, स्वामींची सेवा सांगायची, तुझ्या मुखातून तू हे कर, जेवढी तुला गरिबाला मदत करता येईल तेवढी मदत कर, ते सर्व काही स्वामींपर्यंत पोचणार आहे. तुझं मुख तू फक्त स्वामींच्या नामस्मरणासाठी आणि स्वामी सेवेसाठी आणि जे कोणी दुःखित पीडित आहेत त्यांना स्वामींचा मार्ग सांगण्यासाठी तू जर वापर केला तर तुझे ऋण, स्वामींनी जे तुझ्यावरती ऋण केलं आहे ते फिटणार आहे, असं त्यांनी सांगितलं. त्यांच्या मुखातून जणू काय महाराजच माझ्याशी बोलत होते असं मला वाटत होतं. मग मी ठरवलं जे स्वामींना आवडतं तेच आजपासून करायचं. मग त्या दिवसापासून आत्तापर्यंत जे जे मला भेटतं मी दुसरं काही न बोलता लगेच महाराजांचा आमचा विषय सुरू होत असतो. मी त्यांना महाराजांविषयी सांगते आणि असे लाखो सेवेकरी आज माझ्याकडून स्वामींनी घडून घेतले आहे. मी काहीच केलं नाही, करता करविता तेच आहे. ज्याला सेवेमध्ये घ्यायचं, ज्याला दुःखमुक्त करायचं त्याला ते करतात. ज्याची जशी श्रद्धा भक्ती असते तसं महाराज फळ देत असतात. स्वामींना दांभिक भक्ती अजिबात आवडत नाही, कारण स्वामींनी स्वामीचरित्रामध्ये सांगितलं आहे, जो दांभिक भक्ती करतो ती त्यांना आवडत नाही. जे प्रेमाने स्वामींना एखादं पुष्प किंवा पान जरी वाहिलं तरी ते स्वामींना प्रिय असतं. त्यामुळे आपण फक्त मनापासून स्वामींची सेवा करावी आणि जो काही आपल्याला फळ मिळणार आहे त्या योग्य वेळेची वाट बघावी. स्वामी महाराज जे नशिबात नाही ते सुद्धा देणार आहेत, कारण देव हा भावनेचा भुकेला असतो. स्वामी भक्तांनो, असा मला हा स्वामींचा खूप मोठा दिव्य अनुभव आलेला आहे. कोणी विश्वास ठेवा अगर नका ठेवू, पण माझा हा खरा सत्य अनुभव आज मी तुमच्यासोबत शेअर केला आहे. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव आहे या ताईंचा. खरंच ऐकताना अंगावरती शहारे आले. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.